जी मेट मारलेली आहे चार तत्वात, ती प्रत्येक या संत रूपी महात्म्यांनी मारलेली आहे, हे आमच्या लक्षात आलेलं नाही. काय म्हटलं आहे ज्ञानेश्वरांनी? जे कळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूतास परेस परे पडो मैत्र जीवाचे. जो माझ्यातला हा राग, द्वेष, मत्सर आहे, माझ्यातला अंधार आहे, हा जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत या मानवाला जे जे इच्छा व्यक्त करन ते पूर्ती करता येणार नाही. तुकारामांनी काय म्हटलं? काय म्हटलं? पहा त्यांची वाणी पहा. त्यांनी म्हटलेलं आहे, हे भगवंता, लहानपण देगा देवा मुंगी साखराचा रवा आणि तुझा विसर न व्हावा. तू मला गरीब ठेवायचं असेल तर ठेव, श्रीमंत ठेवायचं असेल तर ठेव, परंतु या मुखातून तुझं नामस्मरणाचा विसर मला कधीही पडू देऊ नको. आणि याही मार्गात बाबांनी, अरे तू ज्या ठिकाणी आहे, परिस्थिती कशी राहू दे, बाबाच्या तत्व शब्द नियमाला चालणाऱ्या सेवकाला आजपर्यंत जीवनामध्ये काटा रुतलेला नाही. हे सेवकांचे अनुभव या मार्गामध्ये आहेत, हे या मार्गामध्ये आहेत. म्हणून सेवक बंधूंना, या मार्गातल्या तुम्ही चार तत्व, तीन शब्द, पाच नियम या गोष्टी सांगतात, मी 12 गोष्टी सांगतो. हा मी म्हणणं हा अहंकार आहे, हे लक्षात घे जा. 12 गोष्टी कोणत्या आहेत? तुम्ही आपल्या छातीवर हात ठेवून बोला तर खरंच मी हे करतो का? मी बोलणारा असो की तुम्ही ऐकणारे असो, आणि कळले तर तुम्ही वळलं का बाबाच्या ज्ञानाकडे? बाबांचं ज्ञान काय आहे? हे आडवं तिडवं तिरसावून करणे हे ज्ञान नाही आहे. बाबांचं ज्ञान हे सरळ आणि साधं आहे. अगदी सोपं, सरळ, साधं जीवन बाबांनी दिलेलं आहे. मला सांगा, मी 6 दिवसाचा उपाशी आहे, 6 दिवस उपाशी आहे आणि 7व्या दिवशी मला एका सेवकांनी पंचपक्वान बनवून दिले. ज्ञान काय आहे? पंचपक्वान बनवून दिल्यानंतर एका दुसऱ्या सेवकानं माझ्या कानात सांगितलं का या भोजनामध्ये विष आहे. ज्ञान काय असतं? या भोजनामध्ये विष आहे, मी काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे? हे विषारी भोजन करून मृत्यूच्या जवळ जायला पाहिजे का 6 दिवस जसा उपवास केला, एक दिवस मी अधिक करीन, पण ह्या विषारी भोजनाला सेवन करणार नाही? हे बाबाचं ज्ञान आहे. बाबा कसल्यालाच हे पडलेलं नाही, हे आम्हाला सेवक बंधूंना शिकायचं आहे. तर बाबांच्या 12 गोष्टी कोणत्या आहेत? पहिली गोष्ट ना, बाबाचं आम्हाला ज्ञान कळलं आणि कळलं असेल तर आम्ही वळलो का? आपापल्या छातीवर हात ठेवून बोलायचं आहे. मी तुम्हाला म्हणणार नाही.
दुसरं ना बाबाचं ध्यान कळलं, बाबांनी काय ध्यान केलं. तिसरी गोष्ट ना बाबाची धारणा कळली. आणि चौथी गोष्ट ना बाबाची साधना आम्हाला कळली. आणि कळली असेल तर आम्ही वळलोत का? प्रत्येकाने आपला विचार करायचा आहे. पाचवी गोष्ट, या बाबांच्या चार गोष्टीमध्ये हे आम्हाला कळलं किंवा नाही, आपलं प्रत्येकांना आत्मपरीक्षण करायचं आहे. बाबांनी त्या चार मी तुम्हाला सांगितल्या. आठवी गोष्ट सांगतो, मी कोण आहे. पाचवी गोष्ट, मी कोण आहे, मी मनुष्य आहे का, याचा आत्मपरीक्षण आपल्याला करायचं आहे. मी कुठे जाणार, माझा जन्म कशासाठी झाला आणि मी काय करणार. 4 आणि 4 8. नववी गोष्ट आहे, मी मरणार आहो हे लोकांच्या ध्यानात नाही. आणि म्हणून या मार्गामध्ये येऊनही बाबांच्या मार्गात येऊन चुकीचे काम या मार्गामध्ये बरेचसे जण करतात, बरेचसे जण करतात. दहावी गोष्टी, मी एकटा जाणार आहो, हे जग राहणार आहे. 11वी गोष्टी, माझ्यावर सर्व प्रेम करणारे हे फक्त स्मशानापर्यंतच येणार आहे. यामध्ये सत्य तेच राहणार आहे. हे गुरुजी जाणार आहेत, शाळा राहणार आहेत, हा वाजवणेवाला जाणार आहे, पण पकवाजाचा आवाज कधीच जाणारा नाही आहे, लक्षात घे जा. भजन म्हणणारा जाणार आहे, पण बाबाचं भजन सदैव अमर राहणार आहे, तेच गाव लागणार आहे दुसरा येईन तरी. आणि 12वी गोष्ट, माझ्या कर्माचे भोग हे मलाच भोगावं लागणार आहे, यामध्ये वाटेकरी कोणी राहणार नाहीत. ही बाबांची खरी शिकवण आहे. म्हणून म्हटलं आहे आपली सोडवणूक करावे आपणच, बाबांनी म्हटलेलं आहे. आणि ज्याचं जीवन त्याला जगणे. म्हणून तुकारामाने एक म्हटलं होतं का शेवटच्या याच्यामध्ये, हो हो अंती जाशील एकल्याच प्राण्या माझे माझे म्हणून, हो हो अंती जाशील एकल्याच प्राण्या माझे माझे म्हणून, नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. एका जनार्दनी मनी धरा बाबा हनुमानजीची गोडी. एका जनार्दनी मनी धरा बाबा हनुमानजीची गोडी. तरच जन्मा येऊन होईल, तरच जन्मा येऊन होईल सार्थक जीवना परी. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. म्हणून बाबांनी सांगितलं. तर सेवक बंधूंनो, माझा एक विश्वास आहे, इथं बसणारा प्रत्येक सेवक कधीही दुःखी राहू शकत नाही, हा माझा विश्वास आहे. तुमच्या सेवकांचे अनुभव बघले, सर्व सेवकांचे अनुभव बघितले, कार्यकर्त्यांचे बघितले, इतकं छान आहे या मार्गामध्ये का खरंच माझी जगण्याची इच्छा जी झाली या मार्गामध्ये केवळ बाबा हनुमानजीच्या कृपेमुळे, आणि तेही मला पत्नीचं सहकार्य मिळालं म्हणून, नाहीतर मी या मार्गात यायला तयार नव्हतो. आणि आज एवढं जीवन बदललं तर आज माझं असं वाटतं मला का हे शेवटच्या श्वासापर्यंत माझं निष्काम भावनेने कर्म शेवटापर्यंत मी बाबा हनुमानजी कसं समर्पित करू. आजही मी तुम्हाला सांगतो, मी मोठी गोष्ट नाही, मी कोणत्याही सेवकाला आज 10 वर्षे झाले कोणताही दगाबाज दिला नाही, कोणतेही कोणते व्यवहार करताना कोणतेही कोणासोबत खोटे व्यवहार केले नाही. मी आवर्जून तुम्हाला सेवकांना सांगतो, मला जेवढं जमलं अधिक परत पुन्हा करत राहील. आमची उमरेड संघटना असो की दुधाळा आश्रम असो, बाबांच्या कृपेने आमचे मानापुरे साहेब आहेत, आम्हाला जेवढं आमचं एकतेनं सहकार्य सेवकांच्या कार्याला करता येईल तेवढं आम्ही निष्काम भावनेने करण्याचा प्रयत्न करू. शेवटी बघणारा तो आहे. आणि लक्षात घ्या, या चार गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये खरंच अंगीकारल्या या मार्गामध्ये काटा सुद्धा रुतत नाही. सेवक बंधूंनो, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून जे मला कळलं मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सर्व सेवकांनी आणि आपल्या परिवारांनी, महत्वाची सर्वात गोष्ट, आपल्या परिवारामध्ये कार्यकर्त्यांनी दिलेले नीट कार्य जर केले तर मला असं वाटते का तुम्ही वर्षभर कार्य करण्यापेक्षा तुम्ही 1-2 महिन्यामध्ये सुखी होता. पण पहिला आपल्या परिवारात तुम्ही नीट वागून बघा, कितीही चुकलं असेल तर एकमेकांना दोघांनाही क्षमा करा, दोघांनी करा. काही चूक झाली तर कार्यकर्त्यापर्यंत चुकलेली शब्दाची सोडवणूक करा, अन्यथा लक्षात घ्या, तुम्ही जर चुकाची सोडवणूक केली नाही तर दुखास आपण पात्र होतो आणि मी काय केलं म्हणून आपण सांगतो. म्हणून पहिला आपला परिवार सर्वात महत्वाचा.
गोष्ट आहे, लक्षात घ्या. या परिवारात जर आपण नीट वागलं नाही आणि या माईकमधून मी कितीही कथान्या केल्यात, मी तुम्हाला सांगतो, काहीच उपयोग नाही. पहिला आपण आपल्यामध्ये बदल करायचा आणि परमेश्वरा कृपेने आलेले दोन इतर दुःखी कष्टी मानवासाठी कसे उपयोगात येतील, हेच बाबांचं परमार्थ कार्य आहे. मी जास्त वेळ न घेता मी इथेच माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.